आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता: नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
सहकाराची पंढरी समजल्या जाणाऱ्या संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अखेर बिनविरोध पार पडली आहे. सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी कारखान्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. सुरुवातीला ही निवडणूक थोरात विरोधक प्रतिष्ठेची करतील असं वाटत असतानाच विरोधकांनी मात्र कारखाना निवडणुकीतून सपशेल माघार घेतली. त्यामुळे या कारखान्याची निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं स्पष्ट झाले होते. कारखान्याचे सर्वेसर्वा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही या निवडणूक प्रक्रियेत स्वतः लक्ष दिले आणि त्यांच्यासह 21 लोकांनी उमेदवारी देत उर्वरित त्यांच्या समर्थक इच्छुकांनी माघार घेण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे उमेदवारांसाठी ओढाताण करणाऱ्या इच्छुकांनीही माघार घेत बिनविरोधाची वाट सुकर केली. तालुक्यातील 133 सभासदांनी उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले होते. मात्र सर्वांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेतकरी विकास मंडळाने दिलेल्या उमेदवारांसाठी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा कायम ठेवत आपले अर्ज मागे घेतले होते. नूतन संचालक मंडळात सोसायटी मतदारसंघातून कारखान्याचे सर्वेसर्वा माजी मंत्री बाळासाहेब भाऊसाहेब थोरात, साकूर गटातून इंद्रजित अशोकराव खेमनर, सतीश चंद्रभान वरपे, रामदास लक्ष्मण धुळगंड, जोर्वे गटातून इंद्रजित पंडितराव थोरात, डॉक्टर तुषार दिनकर दिघे, विलास गंगाधर शिंदे, तळेगाव गटातून संपतराव श्रीरंग गोडगे, रामनाथ बाळाजी कुटे, नवनाथ धोंडीबा अरगडे, धांदरफळ गटातून पांडुरंग दामोदर घुले, विजय रामनाथ रहाणे, विनोद गणपत हसे, अकोले जवळे गटातून गुलाब सयाजी देशमुख, संतोष रखमा हसे, अरुण सोन्याबापू वाघचौरे, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून योगेश निवृत्ती भालेराव, महिला राखीव मतदारसंघातून लता बाबासाहेब गायकर, सुंदरबाई रावसाहेब डुबे, भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघातून दिलीप श्रीहरी नागरे व इतर मागासवर्गीय मतदारसंघामधून अंकुश बाळासाहेब ताजने यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांनी काम पाहिले. नूतन संचालक मंडळाचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अभिनंदन केले आहे.